बाकी काय म्हणते आकी, कशी आहेस तू?
मी छान आहे.
आणि तुझा मुलगा आणि सून कशी आहेत ग?
ते पण छान आहेत. सगळे आपापल्या कामामध्ये असते, आपापले काम बघतेत.
बघतात ना तुला? नाही ग, तुला बघतात ना नीट तुझ्या नवऱ्याला वगैरे?
हो, मला छान बघते ते, छान बघते मला.
घरातली कामं बिमं सगळे करते ना नीट?
हो, करते.
मावशी चहा घे.
घे, चहा घे.
आता कसं ती बी ड्युटीला जाते या, जेवढं होईल तेवढं सकाळी करून जाते, मग पाठीमागं राहिलेलं आपलं थोडंफार करायचं.
हम्म. हम्म.
हम्म.
काय ग मावशी, दादांनी लग्न झाल्यापासून तर एक कॉल पण नाही केला मला.
अगं लय धावपळ करतो तो, जॉकिंगला जातो, तिकडून आलं की लगेच आंघोळ फिंगोळ करायची की लगेच ड्युटीला जायचं असतं. मग सकाळी सकाळी खूपच घाई असती, दिवसभर गेलं की मग मित्र मंडळी ऑफिस झालं त्याच्यातच घोंगळ असतो.
तसं ते आहेच तो, पण एकतरी फोन करायचा मला. आता तेही नाही करत तो. इतका बिझी झालाय का, बहिणींनाही विसरायला लागलाय.
नाही नाही, तुझं बरोबर आहे. आता मी काय करते, त्याला तुझा निरोप देते मी.
चांगली सांग त्याला, ओरडत होती म्हणून.
हा, चांगलं खडसावून सांगते शीतलला फोन कर म्हणून, मग चांगलं बोल त्याला जरा.
हो,
बर, चहा घे आता.
हो हो. आणि तू बी काय करत जा, जरा शांत राहत जा. आता एवढं कमवलंस, एवढा सगळा संसार चांगला केलास, जरा थोडं तोंडाला आवर घाल.
हम्म.
हा, आणि सगळ्याबरोबर व्यवस्थित राहा.
काय करते आता? हम्म.
आता एवढं कमवलंय त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे ना.
अगं म्हणून तर मग हिला म्हटलं इथंच राहा आता, कुठे जाऊ नको. बघ कशी सुटली आहे,
मग तुझ्यावर किती जीव आहे तिचा, किती ती काळजी करते या.
काळजी करते आता, म्हणून म्हटलं जावयाला पण राहू दे इकडेच.
आणि मग मग थोडा आता काय कर, थोडं तुझं तोंड आवर आणि थोडं जरा सगळ्यांना धरून राहा आणि त्यांना पण थोडंसं व्यवस्थित हे कर.
हम्म. हम्म.
आता जास्त तकतक करू नको, काळजी करू नको.
हम्म.
आता कसं आपले दिवस गेले, आता आता पुढे हे लेकरं करायला तर आपल्याला त्याच्याकडे बघून राहायचं.
हम्म. नाही आता बोलत बाई जास्त, जाऊ दे त्यांना, ते काय करायचं ते करू देत.
हा, टेन्शन घ्यायचं नाही,
मी आपली फक्त लक्ष.
जास्त टेन्शन घ्यायचं नाही, घोर करायचा नाही, चिंता करायची नाही.
हम्म.
तिनं आधीपासूनच काय ऐकलं नाही माझं, सगळं
अगं
तेच ना.
चांगलं केलं, माझंच केलं.
मी लक्ष देते म्हणून तर सगळं एवढं चांगलं झालंय.
हो केलंस तू, हो सगळं केलंस तू, पण त्याचं बी कौतुक करणार कुणीतरी पाहिजे की नाही?
लक्ष नसतं दिलं तर काय झालं असतं सांग. मग. हम्म.
त्याचं कौतुक झालं पाहिजे. मग आता तुझं कौतुक करायला सगळेच येतं, फक्त तू जरा तुझ्या तोंडाला आवर घाल.
हम्म.
हा हा, जास्त बोलू नको, कारण त्रास तुलाच होतो, दुसऱ्याला होतो का त्रास?
नाही बोलत बाई आता जास्त. हम्म.
आता काय नाही बोलता वैताग वैताग निघून गेले, पण त्रास किती झालाय तुला?
आता मी एवढी नव्हती वैतागली त्यांच्यावर.
हो नव्हतीच वैतागली, तरी पण आपलं थोडं आवर घातली ना, मग थोडं हे व्यवस्थित होतं.
हम्म.
आता या लेकराकडे बघायचं, ही लेकरू सुद्धा किती खराब झाली आहे.
होईल आता व्यवस्थित, माझ्याकडे आणली आहे ना, खायला घालेन चांगलं चांगलं.
आणि मग आणि तू बी चांगलं जरा थोडं लक्ष देत जा इकडं. हा, जरा जास्त टेन्शन मध्ये राहते.
हो मावशी, आता मी करते सगळं. सांगितलं रे वेळेला ऐकत नाही, काय नाही.
बाई, सगळा पसारा कोण आवरणार सगळं?
हे पाहते गाव सारा लईच बाईचा तोरा, त्याच जगा वेगळं नात काय त्यांची करामत. सासू जोमात जावाई कोमात, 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 सासू जोमात जावाई कोमात.
ए आया अरे येडबीड लागलं काय? हा, कोणची पद्धत आहे?
कशाची?
काय करायला लागलास? काड्या घालायला लागलास?
काड्या का घातल्या?
हा, कानात कोणी घातल्या काड्या?
पाहिलं का?
मग काय आपोआप वरून यायला लागल्या काय? बस
डोळे डोळे येतं का पायाला?
बस बस. जावई जरा नीट राहत जावा. मी तुम्हाला तुमच्या लग्नातच ओळखीलं होतं.
हा,
लय आगाव माणूस आहेच,
आगाव नाही, लय साबरा आहे मी.
चालू आहे चाबरायच
तुम्ही मग म्हणले ना तिथं
म्हणलो. मी काय खोटं बोलतोय काय?
तुम्हाला लय साब,
तुमच्या सासू पुढं बी सांगतो आणि इथं बी सांगतो, आगाव माणूस आहे. बिट्या बोलत बोलत बघत बघत ती 12 एकर घेतलीच नावावर करून.
त्याला बी डोकं लागतंय. तुमचे पारे गेले की आता काय डोकं चलिता?
काय नाही नाही गेले, पण आम्ही वागलोच चांगले आतापर्यंत.
तुम्ही किती चांगले, चांगलं माहित आहे आम्हाला. तुम्ही असे धुतल्या तांदळावाली नाही तर.
मग आहेच.
नाही नाही, तुम्हाला अलीकडे
हम्म
तुमची इज्जत जाऊ नये म्हणून तुम्ही धाब्या बिब्यावर बसता.
हम्म. अरे काय बी म्हणतो, येड लागलं का रे?
तुम्हाला बाकी बरेच नाद आहेत, मला सगळं माहित आहे. तुम्हाला काय वाटलं आपले मित्र कंपनी लय भारी आहे.
हेला येडच आहे, काय बी म्हणतोय.
तुम्हाला तुम्हाला ते झुमक्याचा पण नाद आहे म्हणून.
हे?
अ बा सांगू का मामीला? मामी
ए, येड आहे. अरे आपण हा बघ, ऐक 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 ऐक, अरे वरासारखं आहे काय त्याला?
मामी इज्जती ना इज्जत, हात हात. हा साला आता जाग्यावर चांगला हुशार आहे ना.
नाही नाही, जागेवर म्हणजे अरे जागेवरच आहे मी, तसं तसं काही नाही.
हा नाही ना,
उग लोक माझे दुश्मन आहेत रे, तिथं लय मोठे आपल्या गावी, त्याच्यावर काही सांगत असते, विश्वास ठेवायचा नाही कधी.
हा नाही मग नाही मग काल लय शहाणपणाच्या गोष्टी आणू लागली
अरे आपण, अरे धीर द्यावा लागत होत्या तुझ्या सासूला.
असं का?
हं.
मग आपण एकाच पार्टीत आहेत का काय? मग तुम्ही बी मामा लय चाटण आणि चापरी येतो.
अरे नाही, तस काही नाही.
अरे वा केस
अरे झोप झाली की रे, जरा केस विस्कटलेत.
तुम्ही तुम्ही दिसता तशी नाही हो,
हं. कसा वाटतोय,
मुकडा लय साधा दिसतोय पण लय चापरी आहेत तुम्ही.
कसा वाटतोय? हं?
हिरोच की
अरे तुला लाज वाटत नाही का रे? आपले ह्यो सासरा आहे, आपण सासऱ्याबरोबर कसं राहावं, कसं बोलावं.
ती सगळी सोडूनच दिली. सासऱ्यानं बी तसं राहावं. सासरा चाललाय कुठं, तुमची चाल कशी, आम्हाला बी कळतंय की.
हो, सासऱ्याने पळून जावं.
आता ते सासऱ्याचा प्रॉब्लेम आहे,
अरे तू खरं सांग, काय केलं होतं?
काहीच केलं नाही.
भांडणं लावले का नाही दोघात?
लावले म्हणा जरा.
हं.
मामी लय भारी आहे, मामी चांगली जीव आहे आपला.
आपण कशाला? अरे मग जीव येतं काय? दोघा नवरा बायकोचे ताटातूट करीत असते का रे? हे असं करत जाऊ नको.
बरं मामा तुम्ही दिले चाळ मला माहित आहे, आता गप्पा हाणू नका तुम्ही, नाही तर मग माझ्या डोक्यात घुसलं ना मग मामीला सांगितलं असतो.
जाऊ दे उग, ते जाऊ दे, आता विषय नको काढायचा.
मग जाऊ का मी
जाऊ दे.
आता इथून पुढं माझ्या विरोधात बोलायचं नाही.
अरे ते उग म्हणावं लागत, उग म्हणावं लागत, खरोखर नसतंय ते.
हा कोण नसतंय ना?
हे
हा मग दुसऱ्या बा
हा मग आपण तर दोस्त आहेत.
झालं विषयच नाही मग. बस
हम्म.
डोळे
काय काढून ठेवू का ती बी देऊ हातात?
त्याचं वासायला काय झाले डोळे
अरे माझे डोळेच तसे वाचले.
असं अशी आहेत का?
हम्म हम्म.
जा की तो झटका मी बी कसं असतंय.
नाही नाही, अरे बस.
हात हात इस्त्रीचे कपडे चंद्रकांत शेठचे.
अरे तुला दोस्त आहे म्हणलं ना रे. अरे काय इस्त्रीचे कपडे हे जरा कमी कर.
हा तुम्ही पहा, सांगतो तुमचा लावतो मी कार्यक्रम, येतो जरा.
कुठं चाललंय? बस. हे बघ, तुला मी दोस्त म्हणलोय ना, हे बघ जावई, ऐक ना ऐक ना, जावई झाला मुलगा झाला फक्त म्हणायला असतं, पण त्यांनी मित्रासारखं राहावं.
हा. मग असे दोस्ताला घोडे लाईत असते का कोणी? हा.
कसं आणि मित्रासारखं, हा पण एवढं बी जवळ नाही, नाही नाही एवढं बी जवळ नाही.
असं. हा हा.
मित्रांनी सुद्धा आपली पायरी ओळखून राहायला पाहिजे.
म्हणजे
आता वयाचा तू मान ठेव त्या तुझ्या सासू समोर.
इथं कोणी आहे का? इथं कोणी आहे का?
मग काय इथं नाही काय अरे येड आहे का रे तू?
अरे इकडे आहे की रे?
अरे बाबा शांत बस जरा जरा. माणसाने कसं माझ्यासारखं समजदार पुणे, हा कसं समजदार, हा कसं शोभून दिसतो बरं?
पलीकडं पलीकडं. हात हात.
नाही नाही, हा मी बी नाही करायला पाहिजे है ना, नाही.
जवळ आहे मी.
हा जावई, पण जावई जवळ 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 येऊ नका जावई.
मग आता इथून पुढं असंच राहायचं. चार चौघात मी बदनामी करायची नाही, नाही तर आपला बी हिसका जातील.
हो बिलकुल नाही नाही नाही.
जवळची जात उत्तानी असती.
आणि ते मगा म्हणलेलं जे आहे ना, मगा जे म्हणलेले ते विषय नाही बघ पुन्हा, तो विषय नाही.
नाही नाही नाही, पुन्हा येऊ का मग आता? येऊ का? काळजी घ्या, कवाय तुमच्यावर पडू शकतंय.
हो हो.
जावई जेवण तयार आहे, जेवून घ्या बरं का.
हो हो,
काय म्हणाले तू ते?
सांगू का?
अगं ते संजू का नाही, तुला माहित नाही ते. हुशार आहे बरं जावई, हुशार आहे.
हा तर लय हुशार आहे.
आता आम्ही बोलत बसलो होतो, त्याची काय हुशारी काय बाबा बाबा, लय चुग बुद्धिमान.
इतक्या वेळ तर तुम्ही लय नाव ठेवत होतात त्यांना.
अगं प्रत्यक्ष एवढा संबंधच नाही ना ग आला, पण आता मग झोपलो होतो जरा थोडं गप्पा टप्पा झाल्या. हा ये ये, जायचं का?
येतो मी.
बरं जेवा जेवा, हा पोटभर जेवा, पोटभर जेवा.
जा जेवून घ्या, जेवण तयार आहे.
किती चांगला आहे, धकून घ्यायचं.
बरं ते तुम्ही काय पोलिसाचं म्हणत होते ना, सांगितलं ते.
हा पोलिसांचं मग फोन आला होता, त्यांचं चालू आहे, शोध घेणं चालू आहे.
हां.
कारण कसं आहे, त्यांना इथं जाताना कुणी पाहिलंच नव्हतं, त्याच्यामुळं काही
हम्म. नाही नाही, झालं का माहिती आहे का, मी आपली.
आहे त्या पोलीस स्टेशननी चौकड ते पंढरपूर, आळंदी तीर्थक्षेत्र जेवढे तिकडं त्यांनी फोटो बिटो पाठवून दिले.
हम्म.
माझ्याकडे होता ना फोटो, ते फोटो दिलेला आहे, FIR बी नोंदविला आहे, सगळं झालेलं आहे प्रोसेस.
हम्म. हम्म.
काय घाबरू नको रे, टेन्शन घेऊ नको, होत असते.
हम्म.
आणि जरा थोडं आता जरा थोडं काळजीने आल्यावर सांभाळ करा त्यांचा, भांडण तंटा करू नका. आणि कसं आहे, शेवटच्या वयाचे दिवस जरा थोडं आनंदात मजेत हे करायचं. आता तुझ्या बहिणीकडेच बघ ना, भांडतो का आम्ही?
हम्म.
आमचे भांडण बरं का, कधी बी ज्या ज्या वेळेला तुझ्या बहिणीला टाकून बोललोय ना मी, त्या त्या वेळेला फक्त तुझा तापड स्वभाव तुला आडवा आलेला आहे.
हम्म.
आता आपली मुलगी आहे, तिच्याकडे लक्ष द्यायचं जरा.
मग एवढं जर
हाय की लक्ष, म्हणून तर केली आहे जमीन नामावर, नाही चांगले राहू दे म्हणूनच.
हा तेच ना, मग ते जावई. हा.
नाही, काही निर्णय चुकतात आता.
शांत सगळा संसार व्हावा चांगला.
नाही, काही निर्णय असे चुकतात, पण ही गोष्ट होऊ दे जाऊ नको. हे बघ, बाहेरच्या माणसांनी कुणीही काहीही सांगितलं नवऱ्याच्या बाबतीत, बाहेरच्याने सांगू, जावयाने सांगू, कोणाचं ऐकत जा जाऊ नको ग.
हम्म. नाही ऐकत बाकी.
आता तुला तर माहिती आहे, तुमचा आता 25-30 वर्षाचा संसार होत आलाय ना, मग ह्या एवढ्या दिवसामध्ये पाहुण्यांनी कधी तुला शिवी दिली का ग?
हम्म. नाही, ते लय साधं भोळं आहे म्हातारं, ते काय बोलतंय मला.
आणि हे बघ, तुझं बोलत असताना तू किती वेळाला म्हाताऱ्याशिवाय का बोलत नाही बरं?
हाय आपला नवरा बरा, त्यात काय आता.
नाही नाही, एवढं बी म्हातारा नाही की ग, दोन किती एक 2-4 वर्षाचा फरक असेल.
होय.
म्हातार म्हातार आणि म्हातार म्हातार म्हणतीस म्हणूनच ते जावई बी टिंगल करते त्याची.
हम्म.
अहो तसं काही नाही हो, तिचं खूप प्रेम आहे तिच्या नवऱ्यावर.
असं नको करीत जाऊ. अगं मला बी माहिती आहे प्रेम आहे, मग उगाचच ते डोळे कसले झाले होते तिचे सकाळपासून.
सांगा आता बरं, समजावून सांगते तुम्हाला.
आता मला बी
कसं आहे बरं का, घरामध्ये व्यवस्थित दोघांनी बी राहावं हे माझं नाही म्हणणं काही, पण व्यवस्थितच राहते ना ती. आता एखाद्या वेळेला रागावं येतं का, बोलते माणूस, मग बोललं म्हणजे एवढा टोकाचा निर्णय नसतो ना घ्यायचा.
अगं टोकाचा निर्णय
मग ते घर सोडून जायचं कशाला ना, मी म्हणते.
हा ना, तेवढा टोकाचा निर्णय घ्यायचा नाही.
मी एवढं कुठं काय त्यांना वैतागले आणि बोलले होते तेव्हा घर सोडून जायला.
पाहुणे पण चांगले आहेत.
मी तर त्यांना रानात पाठवलं होतं काम करायला फक्त, तर घरीच आलं नाही माणूस.
आणि तू बी काय करत जा आता, आपल्या मुलीकडं जावयाकडं जरा लक्ष देत जा, त्यांच्याकडं जरा आपले संस्कार त्यांच्यावर व्हावेत.
हाय ना, लक्ष तर असतंच हो.
मुलीकडं आपण व्यवस्थित जोडीनं राहिलं की जावई आणि मुलगा बरोबर राहतात.
बरं, चार माणसामध्ये किती इज्जत जायचे काम आहेत का नाही?
माझं नाही शोधून येते.
इथून पुढे जरा थोडं काळजी घे बरं तुझ्या बाबतीत. बरं का, मी तुला चांगलं समजतोय, पण मला माझ्या डोक्यात बसली बघ, सकाळीच तिला सुद्धा खूप बोललोय, कारण तो पाहुणा त्याला काहीतरी तू चांगली वागणूक दिली नाही याच्यामुळेच निघून गेलेला आहे.
हम्म. हम्म.
आता एक एक काम करायचं आलं, जरा थोडं त्याची माफी माग.
हम्म.
आणि तुमच्या बहिणींना अशी घाण खोडे, चुका करायच्या पण माफी मागायची नाही.
तुमचं बघ हे असंच असतं.
ही बी अशीच आहे नालायक, चुकली तर कधीही माफी मागत नाही.
बरं बाबा चालेल.
अहो आम्ही खरं बोलतो, खरं राहतो, खरं वागतो.
अरे खरं राहतात म्हणून काय बकऱ्यासारखं कापता काय?
आणि कसं असतंय, जे नाही नाही जे बडबड करतं का त्याच्या पोटामध्ये बिलकुल मळ नसतो.
कधी बी तुम्ही खरे आहात ना, मग खरे आहात, जेवढं केलेल्यावर तुम्ही पाणी फिरून टाकतात. तुमचे 100 गुण पैकी 99 चांगले आहेत, पण एक गुण एवढा दुर्गुण आहे ना, तुमच्या त्या 99 गुणाला नासून टाकतो.
नाही आता आता इथून पुढे बघा, तुम्ही बघत राहता.
का करची?
तुम्हाला नाही काय करणार, माझ्या बहिणीकडे म्हणलं, माझी बहीण इथून पुढे चांगलं राहणार, चांगलं करणार, चांगलंच व्यवस्थित राहणार.
हा चांगलं राहीन आता, नाही बोलणार बाबा.
<coughs> काय आता बघू आता पुढं
हा.
आणि असं राहायचं की जसं लक्ष्मीनारायणाचा जोडी असतो का तसा जोडा दिसला पाहिजे.
पुढं काय होतंय.
हम्म.
कुणासारखा?
लक्ष्मीनारायण
लक्ष्मीनारायण. तोंड दाखव.
राहणार राहणार.
काय दाजी तुम्ही.
काय म्हण लक्ष्मी नारायण.
लाजवताय बाई तुम्ही मला तर दोघं मिळून काय पण आपलं बोलताय.
अग मला सुद्धा अगं हसू यायला लागले. लक्ष्मी नारायण शक्य आहे का हे?
हे भाजी.
आणि हिच्याकडून अपेक्षा करायलीस तू?
आहे आहे, बघा आता, बघा तुम्ही.
जाऊ दे आता, माझा नवरा आहे तसा तर काय आता राहू दे की, माझा नवरा आहे तसा.
ए काय येड्याचा बाजार आहे राव. तुम्ही तुला खरं सांगतो बघ, माझं आज येडेश्वरी आईला जायचं होतं, फक्त तुझ्यामुळं मला वापस फिरावं लागलं.
तर मला तुमच्या दोघांशिवाय तर कोण आहे?
अगं नाही, पण मग दोघांशिवाय नाही ना कुणी. मग तू बी ऐकायला तुझं काम आहे का नाही?
हम्म. ऐकती म्हटलं ना, आता नाही बोलणार उलट सुलट नवऱ्याला.
अगं त्या येडेश्वरीला नवस करून आपल्याला एक मुलगी झालेली आहे.
हम्म.
हा, त्या मुलीला आता चांगलं हे कर. आणि आता भाऊजी आले घरी की आम्ही परत येतोच, मग आपण येडेश्वरीला सगळ्यांनी जाऊ.
हम्म. हम्म.
नाही, काळजी <coughs> काळजी घे
आणि ते नवस पण मला फेडायचा आहे तिचा.
शीतलीला पण जाऊ घेऊन.
जरा.
हो, तिला पण घेऊन जाऊ.
हम्म.
आपण जाऊ. मी काय करल, गाडी घेऊन याच मार्गाने येईल, मग जाऊन येतो आपण येडेश्वरीला.
हम्म. तुमच्या त्या मित्राला पोलिसाला तेवढा फोन करा आणि लागली शोधायला सांगा.
हो हो, करतो मी, संपर्कामध्ये आहे.
आळंदी पंढरपूरला वगैरे जरा बघायला सांगा.
आणि हो हो हो, हो, सांगितलं सांगितलं.
म्हाताऱ्याला देवाचं लई येड आहे, ते फिरत असेल देवाकडे इकडं तिकडं कुठं तर.
आणि शीतलची तब्येत खराब कशी झाली ग?
अहो खात नाही पित नाही आपली, नुसती आपली नवऱ्याची काळजी आणि इकडची काळजी, आईची काळजी करते, बाबांची काळजी करते.
आणि हे बघ ना, ते जावाई कुणीकडं डबल टिबल झालाय की पोरगी.
तिला बी वाटतंय ना आपली आई खराब होईल या, ही सगळी चिंता करून करून, हे सगळं इकडे इकडे बघून, म्हणून तिच्या डोक्यामध्ये जरा विचार येतात ना, त्याच्यामुळे ती चिंता करते या.
हम्म. हम्म.
बरं मंदा, मी काय करतो, त्या पोलीस स्टेशनच्या पूर्ण याच्यामध्ये राहतो.
हम्म.
आता बराचसा उशीर बी व्हायला लागलेला आहे. 5 वाजायला लागले आता.
हम्म.
मी काय करतो, आता आम्ही निघतो.
निघाले.
आणि रडू बिडू नका. हा बरं.
नाही
आणि ते पाहुणे आल्यावर पुन्हा एक चक्कर मारील.
हम्म. हम्म.
आणि आता तुझी तुझी काळजी घे.
हो.
मी आता हो काळजी घेते, मी चांगले प्रयत्न करायला होते ह्यांना, आणि मग येतील ती.
तू पण काळजी घे बरं का. हम्म. हम्म.
चल.